आपल्या मुलानं आपल्या भावाची मुलगी घरात सून म्हणून आणावी अशी अनेक महिलांची इच्छा असते मात्र जळगाव मधून एक अजब प्रकरण समोर आलाय यात भावाच्या मुलीला सून म्हणून घरात आणण्यासाठी महिलेनं आपल्या दोन्ही मुलांना घेऊन भावाचं घर गाठलं मात्र तिथं भलतच काहीतरी घडलं मामाची मुलगी पसंत असल्याचं सांगत मोठ्या मुलाने लगेचाच होकार दिला इतक्यात लहान भावालाही मनात धक्धक झालं आणि आपल्यालाही ती पसंत असल्याचं त्यानं सांगितलं आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एयम मराठी न्यूजला जरूर सबक्राइब करा लहान भाऊ म्हणाला की मी लग्न करेन तर तिच्याशी यानंतर या कहाणी वेगळा ट्विस्ट आला याच कारणावरून दोन्ही भाऊ आपापसात आप भिडले अगदी त्यांनी कपडे फाटेपर्यंत एकमेकांसोबत हाणामारी केली मात्र सगळ्यात मोठा ट्विस्ट तर नंतर आला भावाचे भांडण पाहून मामाच्या मुलीनेही आपले पत्ते उघडले तिने सांगितले की मी तिचा तिसऱ्याच व्यक्तीवर प्रेम आहे हे ऐकून दोन्ही भावांना मात्र धक्काच बसला ही गजब घटना समोर बाहे आली बाहेर राज्यात राहणारी एक महिला शनिवारी आपल्या भावाची मुलगी पाहण्यासाठी आली होती आपल्या मुलाने भावाच्या मुलीशी लग्न करावं असं तिला वाटत होत म्हणून तिनं आपली दोन्ही मुलं सोबत आणली भावाकडे पोहोचून महिलेनं आरामात जेवणही केलं यानंतर तिने मोठ्या मुलासाठी भावाकडे त्याच्या मुलीची मागणी केली मोठ्या मुलानेही लग्नाला होकार दिला मात्र मामाची मुलगी पाहताच लहान भावाच्या मनातही तिच्याबद्दल भावना जाग्या झाल्या लहान भावाने आपल्यालाही मुलगी आवडली असल्याचं सांगत तिच्याशी लग्न करण्याचा हट्ट धरला याच कारणावरून दोन्ही भावांमध्ये हाणामारी झाली यात मोठ्या भावाने लहान भावाला कपडे फाटेपर्यंत मारलं लहान भावाने यानंतर थेट पोलीस ठाणे गाठलं मात्र नातेवाईकांनी त्याला समजावून घरी आणलं यानंतर तर, तर कहाणीत भलताच ट्विस्ट आला घरी येताच मुलीनं सांगितलं तिचं गल्लीतल्याच दुसऱ्या मुलावर प्रेम आहे आणि तिला त्याच्यासोबत लग्न करायचं आहे यानंतर महिला आपल्या दोन्ही मुलांना घेऊन रिकाम्या हाताने आपल्या घरी परतली